नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
तर आज वापस म्या दोन्ही माया आणून बसिल्या. माय म्हणन योगून कायच लावलंय आमच्या माग. तर विषय तसा आहे, काल परत कमेंट आली की तुमचे वडील चांगले, दोन्ही माया चांगले, एवढं सगळं चांगले असते ना, मग दोन दोन बायका केल्या कशाला? तर त्या विषयावर आजचा व्हिडिओ असणार आहे. इकडं सोनूची मम्मी जेवू राहिली.
हा, मी जेवू लागली का सोनूच पप्पा?
हा.
हा, तर तिला दाखवणार नाही आपण, आहे ना?
हा.
बाळातीन बायाचं जेवण दाखवत नसते म्हणते.
नाही.
आणि इकडं बाळ झोपलं शांत आणि सोन्या आहे तिला सांभाळायला.
मम्मीच्या जेवणानुसार नाही तरी मम्मी अगदी जेवायला लागलं तरी जोरात रडायला लागते ना, तरी झोपलेली आहे.
हा.
तिला असं वाटतं की सोन्या झोपेल, मग मम्मी झोपेल म्हणून.
हा, असं वाटतं तिला.
हा, मग ती बरोबर दोघं भाऊ बहीण झोपल्या.
तर चला, लय टाइमपास न करता आपल्या विषयावर येऊ. तर दादानं दोन बायका काऊन केल्या हो मा? कस काय केल्या?
अरे भाऊ, मुलगा झाला नव्हता. हा, 12 वर्ष झालंच नाही, मग नंतर केले.
हा, तर काय झालं, कारण हे की दादाला लेकरू बाळच नव्हतं.
हा.
12 वर्ष.
हा हा.
मग निर्णय घेतला आमच्या आजीना की आता याचं दुसरं लग्न करून देणं पडतं, आहे ना?
हा हा, तसंच, हा.
तर मग हाच विषय आहे की लेकरू बाळ नसल्यामुळं दुसरं लग्न केलं. मग दुसरं लग्न केल्याच्या नंतर जे आहे तर आम्ही तिघ जण झालो भावंड, आहे ना?
हा, बहीण भावंड तिघ जण झाले.
हा, एक बहीण आणि आम्ही दोघ जण भाऊ.
हा.
बरोबर आहे का?
हा, बरोबर.
12 वर्षानं झालो मी.
हा.
मी मोठा आहे, आहे ना?
हा, योग्यच. हा, 12 वर्षांनी झाला.
तर दुसरं लग्न केल्यावर झालो.
हा, मी केल्यावर नंतर 12 हा, 12.
वर्षांनी झाला.
दुसरं लग्न केल्यावर.
4 वर्ष.
मग आता मला सांग, तू मोठी माय आहे ना?
हा.
तर मग माय बापानं दुसरं लग्न केलं.
हा.
तर मग तुला काही वाईट नाही वाटलं का?
आता गज वाईट वाटलं होतं, पण मग त्याला काय इलाज होता?
मग तो माहेरचे लोक वगैरे कोणी काही हा.
आता ते आले होते. मग आता पहिले लोक कसे होते, जाऊ द्या, एक वर्ग झालं की झाला संसार, असं होतं.
अच्छा, निभवून नेलं.
निघून नेत होते.
हम्म, हम्म, हम्म. आणि मा लहान मायला विचारलं, तो माहेरच्या लोकांनी हे विचार नाही केला का या माणसाला पहिली बायको आहे, डबल कशाला द्यावं?
नाही, त्याने विचार केला. ते म्हणले दोघी राहत्यान खात्यान. आणि मी पण म्हणले त्या मला नवरा पाटला होता, मी करते यस नवरा आणि आम्ही दोघी राहू आणि खाऊ असं. मग त्याच्यानंतर मुलगा झाला, मग त्यालाच वाडी लावून दिलं, जीव लावला.
असं केलं.
अच्छा.
हां.
तर मग आम्ही तिघ जण भावंड होतो. बहीण वारली नंतर पाठीमागं.
हा हा
आता दोघं जण आम्ही
हा, दोघ जण भाऊ आहे यात.
भाऊ आहे. तर मग एक कमेंट आली ती काल की मग तुमची मोठी माय कुठं राहत होती? तर ह्या दोघी जणी सवती सवती काल तुम्हाला जे व्हिडिओ दाखवलं ना तिथं संगच राहत होत्या.
हा हा हा, संगच राहतो.
मग तुम्ही भांडणं नाही केले की इतकं वर्ष?
आमचे भांडणं नाही होत आणि झाले बी तर तरी आम्ही एक बोलायला लागतो, भांडणं बी करतो आणि बोलतो बी.
खरं आहे का उमा?
आणि मग आता कुठं बाणायला गेलं का सवती सवतीचं पण मग भांडणं बी आणि बोलणं बी असं आहे.
हा, भांडणं बी वाजाई आणि पुन्हा मिळून बी घ्या जाई.
हा, आणि एवढे काही इच्छेच भांडणं नाही होत आमचे.
आणि मग आता
होत असेल ना?
होते इतके तितके, असं इतके नाही लगे.
तर मग माघार कोण घेत होतं भांडणात?
भांडणं मीच घेते माघारी.
माघारी म्हणजे
म्हणजे मीच लावती घेते ना.
नमतं घेती.
हा.
अच्छा. तर असं आहे मंडळी. तर याच कारणामुळं जे आहे तर मला दोन आई आहे, पण जाऊ द्या, आम्ही नशीबवान आहे. मला दोन आईचं प्रेम मिळालं, आमच्या
सोनूला दोन आज्याचं
प्रेम मिळालं, या बाळाला पण दोन आजीचं प्रेम मिळणार आहे.
सुनाला बी दोन दोन सासा भेटले.
हा
आणि ते बी नशीबवान.
सारे नशिबान.
एकीन काम एक एकीच हे झालं की एक करती.
हा, म्हणजे एका सासूसोबत भांडणं व्हायला असले ना, ती एक सासू राहती
हा हा,
हा,
गोड गोड बोलायला आहे ना.
राहते असं. हा
एकीला जायचं की झालं ते एकीला गोड बोलायचं.
पण सोनूच्या बाप्पा तसं नाही. तुम्ही बी तर लहानपणी एक मैन मारलं दुसरी माय गोड गोड बोलत असं ना, असं कोणी सांगू राहिले.
मग हा, माझं बी तसंच होतं. एका माई संग बी नसलं की दुसऱ्या माई संग चांगला राहतो तुम्ही.
मग त्याच्यामुळे तुम्ही दोघं लाडानं जास्त डोक्यावर बसेले.
हो
हा, लहानपणी समजा मला काही पैसे गिसे लागले ना, गुल्फी खायला, चॉकलेट गोळ्याला, ह्या मायन नाही दिले की ह्या मायकडे जायचो.
हा.
तर ह्या मायकडं, मोठ्या मायकडं तर काही कारभार पण नव्हता, पण
मी बी तसंच करतो.
मोठ्या माझ्याजवळ पैसेच नव्हते.
राहत होता रुपया 2 रुपये राहत होते ना. काय म्हणतो सोन्या?
मी पण तसंच करतो. समज एखाद्या वेळेस आईन दिली नाही त्या आईकडं, त्या आईन दिली नाही बाबाकडं.
गुल्फीची गाडी आल्यावर आहे ना, कुठं कुठं भेटते आहे ना.
हा, भेटते घरात कोणाकडे तरी.
देते मी सोनूला देते 10-5 रुपये, 10-5 रुपये.
आता आम्ही गावात बी गेलो तर आता एखाद्या वेळेस ऐकून घेतो, आईकडे नसलं मग जायच टायमाला ही आई घेऊन घेते काही बी.
बरोबर आहे. तर असं आहे मंडळी. तर चला मग, धन्यवाद, बाय
बाय,
बाय.
बाय.
धन्यवाद.